मानवी जीवनात पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यामुळे पाण्याचा अतिशय काटकसरीने उपयोग करणे आज काळाची गरज आहे. त्याकरिता होळीच्या एका दिवसाच्या आनंदासाठी हजारो लिटर पाणी वाया घालवणे निश्चितच व्यर्थ आहे. शालेय विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक होळी साजरी करून निसर्गनिर्मित पळस फुलांचा रंग, बीट फळांचा वापर करावा आणि आपल्या नैसर्गिक संसाधनांची जोपासना करावी, असे आवाहन संग्रामपूर येथील संत गुलाबबाबा विद्यालयाचे प्राचार्य अशोक थोटांगे यांनी मुलांना केले. दिनांक 13 मार्च रोजी पर्यावरण पूरक होळी साजरी करण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीनं विद्यालयामध्ये विद्यार्थी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी होळीनिमित्त विद्यार्थ्यांनी विद्यालयाची साफसफाई करून, केरकचरा गोळा करून पर्यावरणपूरक होळी साजरी केली. तसेच यावेळी होळीमध्ये प्रदूषण, वाईट सवयी, अज्ञान, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, प्लास्टिक मुक्ती आदी वाईट प्रवृत्तीचे कागदावर लिखाण करून होळी विसर्जन करण्यात आले आणि पर्यावरणाला हानी पोहोचविणाऱ्या वस्तूचा वापर न करण्याची आणि नैसर्गिक साधन संपत्तीची जोपासना करण्याची विद्यार्थ्यांनी शपथ घेतली. होळी सणाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक होळीसाठी शेण गोवर यांच्या शिंगोळ्या तयार केल्या व ह्या चाकोल्यांनी सुंदर होळी सजवली. त्याभोवती कॉन्व्हेंटच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध गाणे गाऊन विविध खेळांचा आनंद लुटला. संजीवनी वानखडे, दिनेश वानखडे या जोडप्याच्या हस्ते होलिकेचे विधिवत पूजन करण्यात आले. पळसाची फुले आणि बीट यांचे रंग प्रात्यक्षिक यावेळी राष्ट्रीय हरित सेनेचे वतीने संदीप राऊत यांनी विद्यार्थ्यांना करून दाखविले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पुंडलिकराव रहाटे, क्रीडा शिक्षक सुधीर मानकर, सचिव गोपाल रहाटे, ज्येष्ठ शिक्षक विजय राजनकर, एकनाथ पाचमासे यांच्यासह विद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन जगदीश राऊत यांनी केले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संग्रामपूर येथील श्री संत गुलाबबाबा न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल व माध्यमिक विद्यालय या ठिकाणी पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यात आली. यामध्ये वाईट चालीरीती, अनिष्ट रूढी, त्यानंतर वाईट सवयी, भ्रष्टाचार अशा पद्धतीनं विविध सामाजिक ज्या कुप्रथा आहेत त्याची होळी करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना या माध्यमातून पर्यावरणपूरक होळी खेळण्याचा तसेच नैसर्गिक रंग वापरण्याचा संदेश देण्यात.